श्री स्वामी समर्थ. घरात शांतता राहण्यासाठी पौर्णिमा व अमावस्येला हा उपाय नक्की करा. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवा. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक असे 7 कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा. दर पौर्णिमा अमावस्याला नारळ बदलून घ्यावा. हा नारळ प्रसाद म्हणून खावा. नारळ खराब निघाला असेल तर तो पाण्यामध्ये विसर्जन करावा. साडेसातीच्या काळात करायचे तोडगे व इतर उपाय. शनिवारी संध्याकाळी पिंपळ वृक्षाखाली मारुतीला तिळाचे तेल 9 काळे उडीद टाकून शेंदूर वाहून साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठी प्रार्थना करावी. स्त्रियांनी साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठी शिव उपासना करावी. सोमवारी उपवास करून शिवपिंडीवर दूध पाणी अभिषेक करून बेलपत्र वाहावे व शिवलीलामृत 11वा अध्याय वाचावे. साडेसातीच्या काळात मोठे संकट आल्यास शिवाला प्रार्थना करून रुद्राभिषेक करावा व पांढरे धोत्रे उपकरणे शिवपिंडीवर अर्पण करून संकट निवारण होण्यासाठी प्रार्थना करावी. साडेसातीच्या काळात शनी अमावस्याला शनीला सव्वावार काळे कापड, तिळाचे तेल, एक नारळ, काशाची वाटी, काळे उडीद, काळे तीळ, तांदूळ इत्यादी वस्तू अर्पण करून साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठी प्रार्थना करावी.